MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
विश्वास आणि मेहनत यामुळे किसना लोकप्रिय. बेळगावमध्ये हरिकृष्णा ग्रुपच्यावतीने किस्ना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीच्या भव्य शोरूमचं शानदार उद्घाटन संपन्न. किसना ज्वेलरीची जोरदार प्रगती. प्रत्येकाने आपला व्यवसाय चोख करण्याची आवश्यकता. घनश्याम ढोलकिया. काम केल्यानेच आपले अस्तित्व अबाधित राहणार आहे. आजची वेळ, आजचा क्षण हा उत्तम असे समजून कोणत्याही कार्याची मुहूर्तमेढ रोवायला हवी. स्पर्धेच्या जगामध्ये आज परदेशी कंपन्यासुद्धा भारतात गुंतवणूक करण्यास महत्त्व देत आहेत. अशावेळी आपण प्रत्येकाने आपला व्यवसाय चोख करावा. जितके व्यवसाय वाढतील तेवढी प्रगती होईल. आजपर्यंत हरेकृष्ण ब्रँडच्या किसना या ज्वेलरी दालनाने विश्वास आणि मेहनत या दोन गुणांच्या जोरावर प्रगती केली आहे, असे विचार किसनाचे कार्यकारी संचालक घनश्याम ढोलकिया यांनी व्यक्त केलं. महात्मा फुले रोड, CTM क्रमांक 56-54 येथे शुक्रवारी सकाळी किसना या दालनाचा शुभारंभ घनश्याम यांच्या हस्ते करण्यात आलाय. फीत कापून आणि दीप प्रज्वलन केल्यानंतर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना हे विचार मांडलेत. व्यासपीठावर विनायक जाधव, प्रमोद बुकटे, सचिन कदम आणि सचिन जाधव तसेच अविनाश पोद्दार, देवेन चोक्सी आदीजण उपस्थित होते. किसनाच्या 50व्या दालनाचं उद्घाटन करताना घनश्याम म्हणाले की, आज किसनाच्या 50व्या दालनाचं उद्घाटन होते. बेळगावची हवा ही महाबळेश्वरप्रमाणे प्रसन्न आहे. अशा शहरात व्यवसाय करण्यास कोणीही उत्सुकच असेल. बेळगावमध्ये आज अनेक ब्रँडचे शोरूम्स येत आहेत. आपल्या ब्रँडचं वैशिष्ट्य टिकवण्यासाठी आपल्याला व्यवसाय विस्तार करतानाच सातत्य ठेवावं लागेल. जेव्हा सर्व चांगले लोक एकत्र येतात तेव्हा कोणत्याही वाईट वृत्तींना तिथे थारा नसतो, हे आपण लक्षात ठेवायला हवं. किसनामध्ये खरेदी केल्यास चारचाकीसह विविध सवलती. किसना हा केवळ दागिने विक्रीचा ब्रँड नाही, तर आजपर्यंत किसनाने सामाजिक उपक्रमही समांतरपणे चालवलेत. दरवर्षी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, भुकेल्यांना भोजन असे उपक्रम आम्ही राबवलेत. बेळगावमध्ये सुद्धा वर्षभरात जेवढी विक्री होईल तेवढी रोपं लावण्याचा आमचा मानस आहे. तर दर महिन्यामध्ये गरिबांना जेवण देण्याचा उपक्रम इथेही सुरू राहील. या शुभारंभाच्या निमित्ताने रक्तदान शिबिरही घेण्यात आले. किसनामध्ये खरेदी केल्यास ग्राहकांना चारचाकीसह विविध सवलती मिळणार आहेत. ज्या मुलांना दागिन्यांच्या कारागिराचं शिक्षण घ्यावयाचं आहे त्यांना किसनामध्ये शिक्षण दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी प्रमोद बुकटे यांनी आपल्या आपण ढोलकिया कुटुंब आणि त्यांचा व्यवसाय यांचे व्हिडिओ पाहून त्यांना भेटण्याचं ठरवलं. ढोलकिया कुटुंबातील प्रत्येक तरुण मुलाला 5,000 रुपये देऊन महिनाभर बाहेर राहून स्वतःला सिद्ध करावं लागतं, हे विशेष आहे. त्यांना प्रत्यक्ष भेटल्यावर आपण बेळगावला किस्ना हे दालन सुरू करण्याचं ठरवलं असं सांगितलं. प्रत्येकाने डोळसपणे गुंतवणूक करावी. देवेन यांनी पुढील 10 वर्षात प्रत्येकाचं उत्पन्न 3 ते 4 पटीने वाढणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने डोळसपणे गुंतवणूक करावी असं सांगितलं. नितीन पाणी एका उत्तम भावनाने हे दालन सुरू केलं आहे, ज्याच्या मागे मराठी ताकद उभी राहते, ते प्रगती करतात, त्यामुळे किस्ना बेळगावमध्ये लोकप्रिय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अविनाश पोद्दार यांनी किस्नाला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित संजय रेवणकर व निशील पोद्दार यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन प्रियेश यांनी केलं. महिलांच्या मार्गदर्शनाखाली दालन चालणार. सदर दालन सिद्धिविनायक जायच, अंजली प्रमोद बुकटे, शीतल सचिन कदम, सारिका सचिन जाधव या महिलांच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. या सर्वांचा रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी घनश्याम यांना महालक्ष्मीची चांदीची प्रतिकृती भेट देण्यात आली, तर सर्व भागीदारांना भगवद्गीतेची प्रत देण्यात आली आहे. यानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. बेळगाव ब्लड सेंटरच्या साहाय्याने हे शिबिर संपन्न झालं. किस्ना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीच्या शोरूममध्ये डायमंड खरेदी केला तर त्या 25,000च्या खरेदी करणाऱ्यास एक कुपन मिळणार आहे. पहिल्या 700 ग्राहकांमध्ये एका भाग्यवंतास 4 चाकी कार मिळण्याची सुवर्ण संधी आमच्या शाखेच्या वतीने जाहीर करण्यात आली आहे. तसेच एखादा डायमंड खरेदी केल्यानंतर वर्षाने किंवा 2 वर्षाने तो परत आमच्या शोरूमला आणल्यानंतर 10% डिस्काउंट देऊन रक्कम परत दिली जाणार आहे. या शोरूमला विमा आहे. जर एखादा डायमंड खरेदी केल्यानंतर तो वर्षाच्या आत चोरीस गेल्यास एक दिवस जरी कमी असला तरी रितसर केस दाखल करून तो डायमंड विमा संरक्षणातून परत मिळणार आहे. प्रसिद्ध उद्योगपती सचिन कदम.